हुडको परिसरात लोकार्पण सोहळा संपन्न. हाजी रऊफ पठाण यांच्या प्रयत्नाने 35 लाख रुपयांचा निधी मंजूर. धुळे, 28 फेब्रुवारी 2025. हुडको हिदायत मस्जिद परिसरातील नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता करत आज येथे वॉल कंपाऊंड आणि पेवर ब्लॉकच्या कामाचे लोकार्पण करण्यात आले. हा लोकार्पण सोहळा हाजी रऊफ पठाण, महाराष्ट्र शासन अल्पसंख्याक कल्याण समितीचे अशासकीय सदस्य व नियोजन समिती सदस्य, धुळे जिल्हा यांच्या हस्ते पार पडला. परिसरातील नागरिकांनी हाजी रऊफ पठाण यांच्याकडे ही सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निवेदन दिले होते. त्यानुसार माजी मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या प्रयत्नातून अल्पसंख्याक विकास निधी अंतर्गत 35 लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेण्यात आला. या निधीतून परिसरातील काम पूर्ण करण्यात आले असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. याप्रसंगी हाजी रऊफ पठाण साहेब आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांचे परिसरातील नागरिकांनी विशेष आभार मानले व त्यांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाला फिरोज भाई, राजू भाई, सलीम शेख, NA Shaikh sir, young Hidayat group आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याचे सूत्रसंचालन अयाज अहमद अयाज यांनी केले. हिदायत ग्रुपच्या वतीने गुड्डू काझी आणि दाऊद भाई यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आदिल, तौसिफ खाटीक, मोहसिन पठाण, जावीद मल्टी आणि अशफाक मानियार यांचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच पठाण ग्रुपच्या वतीने हिदायत ग्रुपचा सत्कार करण्यात आला. धुळे SONY NEWSसाठी पप्पू अन्सारी.
पूर्व हुडको परिसरामध्ये हा बहुसंख्य बहुल क्षेत्र म्हणजे अल्पसंख्याकचं बहुल क्षेत्र असलेलं चाळीसगाव रोडवरील पूर्व हुडको आणि हिदायत कॉलनी परिसरामध्ये आज जे कंपाऊंड, वॉल कंपाऊंड आणि गार्डनचं उद्घाटन माननीय रऊफ हाजी साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मोहम्मद सलीम म्हणून यांनी आपलं अध्यक्षपद भूषवलं आणि या परिसरातील तमाम नागरिकांनी ही मागणी कैक वर्षापासून या परिसरातील अनेक नगरसेवकांना आणि लोकांना सांगितली होती, परंतु ही अनेक वर्षाची मागणी माननीय रऊफ पठाण साहेब यांनी अतिशय जिद्दीने आणि लोकांच्या सहमतीने तुरंत आणि अतिशय जलद गतीने करून दाखवली. आणि हा परिसर जो पहिले अतिशय मागासलेला होता, हा परिसर अतिशय दुष्काळी होता किंवा इथे ह्या परिसरामध्ये कुठलंही डेव्हलपमेंट किंवा इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं. आज या परिसरामध्ये संपूर्णपणे आज तुम्ही रोषणाई बघतायत, हा रौनक बघताय. या परिसराचे हे रौनकाचे जे मुख्य शिल्पकार आहेत ते हाजी रऊफ पठाण साहेब आहेत. आमचे या परिसरातले युवकांचे जे अध्यक्ष आहेत, हिदायत ग्रुप आहेत, यांनी हा कार्यक्रमाला आयोजन केलं आणि या परिसरात 35 लाख रुपयाचं निधी माननीय मंत्री अब्दुल सत्तार साहेब त्यांच्या निधीतून हाजी साहेब अब्दुल म्हणजे रऊफ पठाण साहेब यांनी आणून या परिसराचा चेहरा मोहरा बदलून टाकला आणि या परिसरामध्ये अतिशय मुलांचा, आता परिसरातल्या महिला, मुलं इतके आनंदित आहे. इथे लग्नाच्या कार्यक्रम असतील, खेळण्याचे परिसर असतील, या सगळ्यांचे प्रश्न सोडवले. याचं मी सर्व श्रेय या परिसरातील हिदायत ग्रुप आणि हाजी साहेब यांना देतो. यांची जी मेहनत आहे ती अविसरणारी आहे आणि हे लोकांच्या कायम लक्षात राहील आणि भविष्यातील अनेक उपाययोजना आणि अनेक प्रकल्प यांच्या समोर या परिसरातील लोकांनी मांडले आहेत आणि ते निश्चित करतील अशी अपेक्षा करतो. आणि पूर्ण नागरिकांच्या वतीने, या रहिवासी क्षेत्राच्या वतीने, हिदायत कॉलनीच्या वतीने या रऊफ साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. या कॉलनी परिसराच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.